आहे, कारण का आज सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांची वज्रमूठ आपल्याला पाहायला मिळणार आहे. मतदार याद्यांमधला घोळ आणि कथित मतचोरी विरोधात Mahavikas Aghadi आज एल्गार पुकारणार आहे. Mahavikas Aghadi आणि मनसे आज मुंबईमध्ये आयोगाविरोधात मोर्चा काढणार आहे. Satyacha Morcha असं या मोर्चाचं नामकरण करण्यात आलंय. या मोर्चाला Uddhav Thackeray, Raj Thackeray, Aditya Thackeray, Amit Thackeray उपस्थित असतील. आयोगाचा बेजबाबदार कारभार, मतचोरी, मतांमधला घोळ, निवडणुकीतील गैरप्रकार या संदर्भात हा मोर्चा काढण्यात येतोय. लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर यावं हे या मोर्चामागचं उद्दिष्ट आहे. मोर्चा दुपारी एक वाजता मुंबईतल्या फॅशन स्ट्रीटवरून सुरू होईल आणि मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर थांबेल. आणि या मोर्चा संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात. आपले तीन प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अजय माने शिवतीर्थ बाहेरून आपल्यासोबत आहे, वेदांत नेब चर्चगेट रेल्वे स्टेशन बाहेरून आपल्यासोबत आहे, तर निलेश बुधावले नवी मुंबई महानगरपालिकेजवळून आपल्यासोबत आहे. आपण सुरुवातीला वेदांतकडे जाऊयात. तर वेदांत, आज मुंबईमध्ये विरोधकांची वज्रमूठ पाहायला मिळणार आहे, त्या पार्श्वभूमीवर कशी तयारी आहे मुंबईतल्या चौका चौकांमध्ये?
प्रज्ञा, मोर्चा दुपारी एक वाजता सुरू होणार आहे. मात्र ज्या प्रकारे